मी सर्जेराव दाभाडे. आपण पाहत आहोत <clears throat> पतसंस्थांची कर्ज वसुली व S R O यांची कार्यपद्धती. तर आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत जप्त स्थावर मालमत्ता ताबा प्रस्ताव, म्हणजे अर्ज कसा करायचा, कुठे करायचा. प्रथम पाहूया जप्ती पंचनामा व झेड फॉर्म डिक्लेरेशन, म्हणजेच पेपर जाहिरातीनंतर जप्त मालमत्ते मालमत्तेच्या ताब्याचा आदेश हा आपल्याला प्राप्त करून घेतल्यानंतरच प्रत्यक्ष ताबा मिळतो. बघा, पंचनामा करून सिम्बॉलिक ताबा म्हणजे सिम्बॉलिक ताबा म्हणजे कागदोपत्री ताबा हा घेतला जातो पंचनामा करून, आणि मालमत्ता प्रत्यक्ष काय कर्जदाराच्याच ताब्यामध्ये सिम्बॉलिक ताब्यामध्ये दिली जाते. पंचनामा करून सिम्बॉलिक ताबा घेतल्याशिवाय प्रत्यक्ष ताब्यासाठी आपल्याला अर्ज करता येत नाही. जप्त मालमत्तेचा ताबा कोठून व कसा घ्यायचा हे आपण आपल्या मागील जे कर्ज वसुली व S R Oची कार्यपद्धती याच्या मधील त्रेपन्नावा भाग यामध्ये आपण पाहिलेला आहे. तर आजच्या भागात आपण जप्त मालमत्तेचा ताबा प्रस्ताव म्हणजेच अर्ज याचा नमुना आपण आज पाहणार आहोत. तर चला तर बघूया. पहिला आहे की ताबा घेण्यासाठीचा अर्ज म्हणजे प्रस्ताव, बरोबर आहे. दुसरं आहे कार्यालयीन टिप्पणी. तिसरं आहे की न्यायालयात न्यायालय वादाबाबतचा दाखला, म्हणजे कुठल्याही न्यायालयात तसं कुठलाही बाबा वाद चालू नाही किंवा कुठल्याही कोर्टामध्ये केस चालू नाही वगैरे या संदर्भात हमी द्यावी लागते, तर त्या संदर्भातील आहे ते हिशोबाचा तक्ता. तर हे आपण पाहूया चार पॉईंट ह्याच्यामध्ये आजच्या भागामध्ये. तर हा जो आहे हा ता स्थावर मा मिळकत ताबा विनंती अर्ज हा माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांचे कार्यालय रत्नागिरी येथील हा प्रस्ताव आहे. जसं तसं आपण इथे दिले त्यांच्या याच्याप्रमाणे. त्याच्यामध्ये जावक क्रमांक काय असेल तो संस्थेचं नाव असेल किंवा ते सुरुवातीचं आहे ते जावक क्रमांक, दिनांक, संस्थेचं नाव येईल, संस्थेचा पत्ता येईल, यांच्या वतीने वसुली अधिकारी असतील त्यांचं नाव येईल, त्यांचं वय येईल, नोकरी, त्यांचा पत्ता, मोबाईल नंबर. विरुद्ध इथं कर्जदाराचं नाव येईल, गाव येईल, हे गावाकडचं आहे, आपल्याला मालमत्ता शेती ताब्यात घ्यायची किंवा घर ताब्यात घ्यायची याच्या संदर्भात असेल. कर्जदार आहे, जामीनदार एक दोन. याच्यामध्ये बघा महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ, नियम एकोणीसशे एकसष्ट एकसष्ट अधिनियम कलम चौदा रोजीची पहिली सुधारणा त्याच्याप्रमाणे हा अर्ज आहे. प्रतिवादी त्याचं नाव येईल, ज्याची सहकारी संस्था कुठली आहे ते आहे. हे मी थोडं शॉर्टमध्ये दाखवणार आहे, आपण ते सर्व वाचून ते पाहायचं आहे. त्याच्यामध्ये कधी लोन घेतलं, कसलं लोन आहे वगैरे काय आहे ते याच्यामध्ये डिटेल आपण जाणार नाही, तर शॉर्टमध्ये आपण पाहत पुढे जाणार आहे. ज्याच्या नावावर प्रॉपर्टी मालमत्ता आहे, जे स्थावर मालमत्ता जमीन आहे त्याचं आहे. इथे गावाचं नाव, तालुका, जिल्हा आणि इथं खाते क्रमांक आहे, भूमापन क्रमांक, क्षेत्र किती आहे, आकार, त्याची चतुर्सीमा वगैरे काय असतील त्या, हे सगळं असेल. सदरची वरील मालमत्ता बोजा नोंद असणारी बोजा नोंद असणारी जिल्हा कुठला आहे तो दुय्यम निबंधक यांच्या हद्दीतील शेतजमीन ही बोजा नोंद असलेली आहे. तारण असलेली असेल किंवा बोजा नोंद असेल किंवा जसं असेल तसं त्यामध्ये सदर कर्जाची थकबाकी झाल्यामुळे त्यांच्याविरुद्ध या संस्थेने काय केलेलं आहे, दाखला प्राप्त केला आहे, दाखला येईल इथे मिळाला असून दाखल्याच्या मूळ नमूद केलेले गाव नमुना सात बारा आठ वर बोजा नोंद करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र सहकारी संस्था नियम एकशे सात प्रमाणे वरण दिनांक दिवशी जप्ती म्हणजे प्रतिकात्मक ताबा म्हणजे शंभोलिक ताबा घेतलेला आहे, ते आपल्याला इथं द्यायचं आहे. वसूल दाखल्याच्या अंमलबजावणी कमी वसूल अधिकारी कुठल्या संस्थेचे आहे, केलेल्या कारवाईचा तपशील, इथे वसुली अधिकाऱ्याचं नियुक्तीचं पत्र, जे अधिकार त्याला मिळाले असतील ते कधी मिळाले ते त्याचं जोडायचे आपल्याला बरोबर. कर्ज अर्ज, कर्ज रोखा, वचन चिठ्ठी, वाउचर, गहाणखत वगैरे असेल, शेती सातबारा, भोजन नोंद वगैरे पेपर जोडायचे आहेत. सदर खाते एन पी ए कधी झालं ते द्यायचं आहे डिटेल इथे. दिनांक संस्थेच्या कर्ज एकशे एक अन्वये दावा दाखल करून वसुली दाखला प्राप्त केलेला आहे ते. पुढचं आहे की कर्जदार जामीनदार यांना रजिस्टर पोस्टाने मागणी नोटीस बजावलेली आहे, तिचं दिनांक द्यायचं आहे मागणी नोटीसचं. त्याच्यानंतर तात्काळ नोटीस किंवा जप्तीपूर्वीची नोटीस दिलेली आहे ती आहे. त्याच्यामध्ये स्थावर मिळकत जप्तीचा पंचनामा, च्या पुढे जप्तीचा आदेश कोणाकोणाला दिला आहे, ग्राम महसूल अधिकारी कुठल्या गावाला दिलाय तो, कधी दिलाय तो, झेड फॉर्म नमुन्यामध्ये दोन पेपरला दिलेला आहे, ॲक्टिव्ह टाइम्स वगैरे कुठला असेल ते, रत्नागिरी टाइम्स रत्नागिरीचा आहे म्हणून रत्नागिरी टाइम्स वगैरे.
त्याच्यानंतर डिटेल द्यायचं आहे, त्याचे किती तारखेपर्यंत मुद्दल, व्याज, दंडव्याज वगैरे काय असेल ते डिटेल द्यायचे, खाते उतारा सोबत जोडायचे आहे आपल्याला. त्याच्यानंतर महाराष्ट्र सहकारी संस्था एकोणीसशे साठ व नियम एकसष्ट सहा अनुसार प्रतिवादी क्रमांक यांची स्थावर मालमत्ता ताब्यात घे ताब्यात घेण्यासाठी विनंती अर्ज करण्यात येतो की याच्यामध्ये अंत ताबा मिळण्याच्या प्रकरणी उपरोक्त नियमाच्या तरतुदीनुसार संबंधित संस्थेने कर्जदार यांना कलम एकशे मागणी नोटीस बजावली आहे काय, झेड फॉर्म नोटीस डिक्लेरेशन आहे का याची खात्री करून ताबा देण्याची कारवाई करावी, अशा सूचना दिलेल्या आहेत. प्रकरणी सदरचा आदेश हा वसुली अधिकारीचं नाव येईल, संस्थेचं नाव येईल, त्यांच्याकडील दाखल्या दाखल्यात नमूद केलेल्या महाराष्ट्र सहकारी संस्था एकशे सात नुसार फक्त वसुली दाखल्याची अंमलबजावणी करण्याकरिता करण्याबाबत आहे. याबाबत वसुली दाखल्याच्या दाखल्याचे टीपमध्ये वसुली दाखल्याची दाखल्याकामी पुनर्निरीक्षण अर्ज, अपील याबाबत सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आदेशात अपिलाच्या मुदती मुदतीबाब मुदतीबाबत अथवा कोर्टाबाबत विवेचन नमूद केलेले नाही. हा जसाच्या तसा प्रस्ताव द्यायचा आहे. प्रस्तुत प्रकरणी उपरोक्त नियमानुसार कारवाई पूर्ण झाली झालेली असून कर्जदार कुठलं त्याचं ठिकाण आहे ते, मालमत्ता काय, खाते क्रमांक, गट क्रमांक वगैरे, भूमापन यांचे एकूण क्षेत्र काय असेल ते, मिळकतीच्या हिशेवारीने कब्जा काढून संस्थेस देणे कामी कारवाई दंडाधिकारी तथा तहसीलदार गुहागर म्हणजे कुठला असेल तिथलं यांना प्राधिकृत करण्यास हरकत नाही. त्याप्रमाणे आदेशाचा मसुदा तयार करून सोबत सादर केलेला आहे. त्यावर स्वाक्षर होण्याची विनंती आहे. तथा तथापि आदेशार्थ सविनय सादर. माननीय जिल्हा दंडाधिकारी यांना वरील प्रतिवादी क्रमांक एक यांची स्थावर मिळकत वसुली अधिकारी यांच्या ताब्यात देण्याबाबत योग्य तो न्याय हुकूम करण्यात यावे. इतर योग्य हुकूम अपिलार्थी यांच्या लाभात व्हावेत. वसुली अधिकारी द्वारा कुठली संस्था असेल, दिनांक असेल, हा हा प्रस्ताव असेल, याला अर्ज म्हणता येईल आपल्याला. त्याच्यानंतर कार्यालयीन टिप्पणी, पहिली कार्यालयीन टिप्पणी जोडायची आहे, त्यानंतर अर्ज जोडायचा आहे. त्याच्यानंतर पुढचं की कुठल्याही कोर्टामध्ये केस वगैरे काही नाही याबाबत शपथपत्र असेल आणि त्यानंतर कर्जाचं स्टेटमेंट असेल, बरोबर आहे. तर याच्यामध्ये गृहशाखा तारीख तो अर्ज आहे सहा प्रमाणे. उपरोक्त विषयास अनुसरून सादर करण्यात येते की.
हे एस आर ओच्या माध्यमातून आहे. संस्थेचं नाव कुठले आहे ते, दिनांक, टिंब टिंब वगैरे. एकचा असा अंतर्गत मालमत्तेचा ताबा मिळवून सादर केलेल्या प्रस्ताव प्रस्तावाची वस्तुस्थिती खालीलप्रमाणे. याच्यामध्ये डिटेल येणार काय काय, तर त्याच्यामध्ये पहिला आहे प्रस्ताव सादर करणाऱ्या बँकेचे नाव, संस्थेचे नाव, पत्ता, बरोबर आहे. इथे क्रम लिहायचे आहे बाबा ए एक ते त्याचे दाखल्याचे समजा दोन हे असेल पेज असतील तर एक ते दोन असं, बरोबर आहे. प्राधिकृत अधिकारी यांचे नियुक्तीपत्र, कुठून त्यांना आदेश मिळालेला काय ते तीन ते चार वगैरे असं असं पुढं पुढं ते आपल्याला याच्यामध्ये टिपणीमध्ये कुठले कागदपत्र आपण जोडणार आहे ते डिटेल आपल्याला द्यायचं आहे. तीनमध्ये प्राधिकृत अधिकारी यांचे नाव, व्यवसाय, पूर्ण पत्ता, पुढे आहे की अर्ज को कोणत्या नियमाखाली दाखल केला आहे ते नमूद करा, ते त्याच्यामध्ये सांगितलंय सहा अ प्रमाणे, बरोबर आहे. ताबा मिळकतीचा अर्ज, कर्जदाराचे नाव येईल इथे, त्याचं ज्याची मालमत्ता आपल्याला ताब्यात घ्यायची त्याचा पत्ता येईल. अर्ज अर्जाबाबत प्राधिकृत अधिकाऱ्यांचे प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे, बरोबर जोडायला लागतं आपल्याला. त्याच्यानंतर आहे दोनशे रुपयाचे मुद्रांक शुल्क लावणे द्यावे, लावलेलं आहे. त्याच्यानंतर अर्जदार बँकेकडून संस्थेकडून मंजूर पत्राचा दिनांक नमूद करावा, मंजूर पत्राचा पत्राची प्रत सादर करावी. कर्ज मागणी अर्ज, कर्ज रोखा रोखा कर्ज रोखा इथे नो प्रॉमिसरी नोट वगैरे काय असतील ते पेपर, बरोबर आहे. कर्ज कोणत्या कारणासाठी घेतले, घर दुरुस्ती वगैरे जे असेल ते कारण, रिझन. संस्थेकडून मंजूर कर्जाची रक्कम, अंकी अक्षरी वगैरे, थकीत कर्जाची रक्कम किती रक्कम झाली ती एकूण द्यायची आहे. त्याच्या पुढे संस्थेने तारण ठेवलेल्या मालमत्तेचा तपशील नमूद करावा व गहाणखत खरेदी खत सादर करावे. गहाणखत असेल तर गहाणखत ते त्याच्यावर जोडायचे, नसेल तर बोजा नोंद जे सातबारा आहे तो जोडाय जोडणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तारण मालमत्ता, घर, फ्लॅट काय असेल, जमीन वगैरे, त्याचं चालू वर्षाचा असेसमेंट उतारा, घरपट्टी, प्रॉपर्टी कार्ड किंवा काय असेल शेतसारा वगैरे काय असेल ते ते बरोबर जोडायचे. बोजा नोंद चढवण्यात आला आहे. हे हे हा प्रस्ताव आहे फक्त बोजा नोंदीचा आहे, तारण गहाणखताचा नाही आहे.
गहाण ठेवलेली मालमत्ता ही ॲग्रिकल्चर नॉन ॲग्रिकल्चर आहे अगर कसे, गहाण मालमत्ता नसून ती बोजा नोंद आहे म्हणून इथे आपण लिहिलेलं आहे. तर ॲग्रिकल्चर असेल तर नॉन ॲग्रिकल्चर तर नॉन ॲग्रिकल्चर इथे पुढे लिहायला लागेल आपल्याला. पुढे वसुली दाखला अवॉर्डची प्रत सादर करावी, दाख दाखला नंबर तारीख नमूद करावी जे असेल ते. तारण मालमत्ता को कोणाची आहे नाव नमूद करावे, स्वतःची आहे का वडिलांच्या नावे किंवा कोणाच्या आहे वगैरे, तर ते संयुक्त वगैरे काय असेल तर ते लिहावं. तारण मिळकत शासनाच्या भाडेपट्ट्याने दिलेली मिळकत असल्यास तारण देण्यापूर्वी शासन मान्यता घेतली आहे काय, सत्ता प्रकार कुठला आहे तो लिहायचा आहे. तर याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की बाबा ही तारण मालमत्ता जी आहे ही सदरची मालमत्ता ही तारण गहाणखत नसून ती वसुली दाखल्यान्वये काय केलेली आहे, तिचा वसुली दाखला प्राप्त करून ज्याला अधिकारी प्राप्त झाले त्याच्यामुळे बजावणी करून घेण्यात यावी अशा प्रकारचा आदेश त्याप्रमाणे आम्ही ताब्यासाठी हा प्रस्ताव त्या हिशोबाने आम्ही देत आहोत. वर्ग दोन सत्ता प्रकारच्या जमिनीबाबत शासन निर्णय, तारण शुल्क भरण्याबाबत सक्षम अधिकारी यांची मान्यता घेतल्यावर आदेशाची प्रत जोडण्यात यावी. तर इथे आपली काही तारण मालमत्ता नसल्यामुळे तिथे काही स्टॅम्प ड्युटी वगैरे भरण्याचा काही प्रश्न येत नाही. तर इथे काय आहे की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील तरतुदीस अनुसरून जमीन महसुलाची थकबाकी आहे असे समजण्यात यावे व जमीन महसुलाची थकबाकी वसूल करण्याच्या पद्धतीने जाब देणाऱ्याकडून व्यक्तिशः किंवा संयुक्तरित्या वसूल करण्यात यावी. या आदेश या आदेशाने बोजा नोंद करण्यात आलेली ही मालमत्ता आहे, स्थावर मालमत्ता आहे. पुढील तारण मालमत्ता इतर बँकेच्या संस्थेचा बोजा आहे काय, असल्यास संस्थेची तारण मालमत्ता ताब्यात घेण्याची संमती आहे काय, इतर बँकेचा संस्थेचा जसं असेल तर निरंक असेल तर निरंक लिहायला लागेल, इतर कोणाचा बोजा नाही, आपला असेल तर आपला, इतर कोणाचा इथे दिसत नाही म्हणून आपण इथे दिलेला आहे. आता पुढे आहे थकीत कर्जदार संस्थेमधील खाते एन पी ए झाल्याचा दिनांक, कधी एन पी ए खातं झालं ते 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 इथे डिटेलमध्ये द्यायचे, एन पी ए प्रमाणपत्र सादर करावं सोबत. त्याच्याबरोबर थकीत कर्जदार यांना कलम एकशे एकची मागणी नोटीस प्रत व कर्जदार यांना मागणी नोटीस बजावल्याबाबत दिनांकित मूळ पोच, म्हणजे मागणी नोटीस किती तारखेला दिली, रजिस्टर पोस्टाने दिली का हस्ते बजावणी केली, त्या पद्धतीने इथे द्यायचे डिटेलमध्ये. पुढे कलम एकशे एकची मागणी नोटीस थकीत कर्ज कर्जदाराला बजावल्यानंतर थकीत कर्जदार याने लेखी हरकत तक्रार वगैरे केली काय, इथे नाही केली, केली असेल तर कुठल्या प्रकारे केली, कसं काय ते डिटेल इथे लिहायला लागेल. पुढे वरील नो नोटीसला कर्जदाराने उत्तर दिले दिले असल्यास उत्तराची प्रत, दिले नाही दिले, इथे काही तक्रार केलीच नाही त्यामुळे उत्तर द्यायचा प्रश्नच नाही, नाही लिहिले असेल तर तिथे डिटेल लिहायचे आहे.
पुढे कर्जदाराच्या उतार्यावर अर्जदाराने बँकेने दिलेल्या उत्तरावर अर्जदाराने संस्थेने दिलेल्या उत्तराची प्रत नाही, बरोबर आहे. पुढे फॉर्म झेडची बजावणी व पंचनामा प्रत समाविष्ट करायची होय, केलेल्या आहे, बरोबर जोडलेला आहे. पुढे ताबा नोटीस स्थानिक वृत्तपत्रात मराठी व इंग्रजी प्रसिद्ध केलेल्या वृत्तपत्राची मूळ म्हणजे कुठल्या वृत्तपत्रामध्ये कधी दिलेला आहे, इंग्रजी कुठला आहे, ते कुठल्या पेपरला दे किती तारखेला दिले त्याचं डिटेल देण्यात यावं. पुढे अर्ज प्रकरण अन्य कोर्टात दावा दाखल आहे किंवा कसे असल्यास सत्य सद्यस्थिती सद्यस्थिती मी कोर्टात पारित केलेल्या आदेशाची प्रत सहीसोबत नक्कल, जे अशा प्रकारचा कुठलाही अर्ज केला नसल्यामुळे इथं आपण दिलेला आहे. आमच्याकडील माहितीनुसार असा कोणताही दावा संबंधित मालमत्तेसंदर्भात दाखल नाही. बरं. पुढे कर्जाचा विषय असलेल्या मिळकतीची लिलावाने विक्री करण्यात आली असल्यास यशस्वी लिलावधारक सक्सेसफुल बिडर यांना संस्थेने दिलेले पत्र. तर इथे दिलेलं आहे की आपण सत्त्याण्णव घटना दुरुस्तीनंतर महाराष्ट्र सहकारी संस्थांचा कायदा एकोणीसशे साठ मध्ये झालेल्या सुधारणानुसार नियम सहा अ वसुली अधिकारी लेखी विनंती मालमत्तेच्या कार्यक्षेत्र मुख्य महानगर दंडाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी यांना करेल व त्यांच्याकडून ताबा घेईल. जे निलाव झालेला नाही, निलाव व्हायच्या अगोदरच आपण हा ताबा घेत आहोत. तर कुठल्या ह्यानं आपण देतोय ते आपण इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे. बरोबर आहे. पुढे लिलाव आणि विक्री झाल्यानंतर दिलेला विक्री दाखला, तर तिथपर्यंत गेलेच नाही प्रकरण हे आपलं आपण दाखल निलावापूर्वी ताबा घेणे आवश्यक संबंधित नियमावली सोबत जोडत आहोत. जे नियमावली ते आपण सोबत त्याच्या जोडायची आहे, ती नियमावली परत आपण एकदा आपण पुढे दाखवूया. बरोबर. पुढे तारण मालमत्ता ही जिल्हाधिकारी रत्नागिरी यांच्या अखत्यारीत येत असले येते काय? सध्या तारण मालमत्ता कोणाच्या ताब्यात आहे? त्यांच्या अखत्यारीत येते, होय. कर्जदार यांच्या ताब्यात आहे सध्या, सिम्बॉलिक ताबा घेऊन त्यांच्याच ताब्यात दिलेला आहे, त्यांना मला आता ताबा घ्यायचा आहे. बरोबर. त्याच्यानंतर सर्व कागदपत्रे साक्षीकृत करावीत, होय, सगळे कागदपत्र अटेस्टेड करावे लागतील. वरीलप्रमाणे एक ते किती पृष्ठ असतील ते इथे द्यायचे, ते दहा वीस तीस चाळीस पन्नास काय पृष्ठ होतील ते. बरोबर. पृष्ठी मी स्वतः दस्त दस्तऐवजी दस्तऐवजांची खात्रीपूर्वक तपासणी पडताळणी करून सादर करण्यात येत आहे. बरोबर. इथे हे सर्व वरसई, नावेल, संस्था कुठली आहे, ठिकाण, दिनांक वगैरे. हा झाला, हे टिप्पणी झाली, पहिला अर्ज होता आपला.
त्याच्या नंतर आपण काही कोर्टात केस नसल्याबाबतचं आपल्याला दाखला द्यायला लागतो, बरोबर. त्याच्यामध्ये संस्थेचं नाव येईल, पत्ता येईल, मोबाईल नंबर कोण आपण हे करतोय, एस आर ओ किंवा कुठल्या संबंधित व्यक्तीचं इथे दिनांक, कोणाला अर्ज करतोय ते विषय, या या संस्थेचे हे कर्जदार आहेत आणि कोणत्या कोर्टात दावा नसल्याबाबत, बरोबर. महोदय, उपरोक्त विषयाचं अनुसरण कर्जाचं नाव, ज्याची मालमत्ता त्याचं नाव वसुले, सॉरी डिक्लेरेशन आपण एस आर ओ करतोय, तिथे एस आर ओचे येईल. एस आर ओ वसुली अधिकारी आपणास कळवू इच्छितो की वसुली कर्जदार नव्हे, कर्जदार वरती आहे. अरे माझे माहितीनुसार लवादी थकबाकीदार इथे येईल, त्यांचे नावावरील कुठलं गाव आहे ते, त्यांची काय खाते क्रमांक काय असेल, जमिनीचं गट वगैरे काय असतील ते डिटेल, त्याचं क्षेत्र किती, जप्त स्थावर म्हणत कोणत्याही कोर्टात दावा नाही हे मी स्वतः पडताळून पाहिलं. सदरचा दाखला आपण मागितल्यावर देत आहोत, कळावे. बरं, एस आर ओ सही इथे येईल, स्टॅम्प येईल, डिटेलवर. त्याच्यानंतर आपल्याला खाते उतारा द्यायला लागेल. तर खाते उतारा आपण डिटेल हे करून एस आर ओच्या सहीनं इथे द्यायचं आहे. हे डिटेल त्याच्यामध्ये असेल, बरोबर आहे. तर आज आपण रत्नागिरी जिल जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडील अर्ज पाहिला. अशाच थोड्याफार फरकाने आपण जप्त मालमत्तेचा प्रत्यक्ष प्रस्ताव अर्ज इतर जिल्ह्यासाठी देता येईल. आणखी काही जिल्ह्याचे प्रस्ताव आपण पुढील भागात पाहूया. आता इथेच थांबूया. मागील व्हिडिओ पाहत राहा, सहकाराचे ज्ञान घेत राहा, इतरांना देत राहा. जय सहकार. धन्यवाद.